हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेली यूजसाठी आणि ऑफिस यूजसाठी तुम्हाला ज्या कुर्ती आहेत त्या पाहणार आहोत. तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. प्रत्येक जणीला घरी गाऊन घालायला आवडेलच असं नाही, प्रत्येकच जणीला घरी साडी घालायला आवडेल असं नाही. काही जणींना ड्रेस घालण्यामध्ये सुद्धा कम्फर्ट असतो आणि ड्रेस घालून सुद्धा छान वाटतं. तर तुम्ही ड्रेस डेली वेअरसाठी यूज करून तुम्ही तुमचा लुक कम्फर्टेबल करू शकता, युनिक आणि अट्रॅक्टिव्ह करू शकता. आणि ऑफिस वेअरसाठी सुद्धा आपल्याला या कुर्ती खूप उपयोगी पडणार आहेत. तर या आहेत कॉटनच्या कुर्ती सेट. या कुर्ती सेट अतिशय युनिक आहेत, याच्यावरती खूप छान प्रिंट केलेली आहे. तुम्ही डेली वेअरसुद्धा हे यूज करू शकता आणि ऑफिस वेअरसुद्धा यूज करू शकता. म्हणजे तुम्ही जर डेली हे तुमच्या घरी घातलं, म्हणजे घरी असताना सुद्धा तुम्ही या कुर्ती घातल्या ना तरी तुम्ही खूप सुंदर दिसणार आहात. त्याचप्रमाणे हा जो कुर्ती सेट आहे याच्यामध्ये तुम्हाला खूप प्रिंट आणि खूप युनिक युनिक डिझाईन पाहायला मिळणार आहेत. खूप कलरही आहेत याच्यामध्ये, जे पॅटर्न आहे ते सुद्धा खूप वेगळे वेगळे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्ही नेक असेल किंवा कॉलर नेक असेल, राऊंड नेक असेल, हाईट नेक असेल, अशा अनेक पॅटर्नमध्ये तुम्हाला हे ड्रेस पाहायला मिळतील. याच्यामध्ये खूप छान प्रिंटसुद्धा पाहायला मिळतील. लेस आहेत बॉर्डरला, त्यासुद्धा खूप छान दिसतात. या कुर्तींमध्ये तुम्हाला 3/4 स्लीव्ज असतील किंवा फुल स्लीव्ज असतील, त्याचप्रमाणे ए लाईनच्या कुर्तीज असतील, स्ट्रेट कुर्तीज असतील, अनारकली कुर्तीज असतील, असे अनेक पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतात. कॉटनमध्ये फ्लोरल प्रिंटच्या ज्या कुर्ती आहेत ना त्या अतिशय ट्रेंडिंगमध्ये सध्या चालू आहेत. नायरा कटमध्ये सुद्धा ज्या कुर्त्या आहेत त्यासुद्धा सध्या खूप चालू आहेत. आलिया कटमधल्या ज्या कुर्त्या आहेत त्यासुद्धा खूप चालू आहेत. बघा तुम्ही आलिया कट असेल किंवा नायरा कट असतील, या कुर्ती सध्या ऑफिस वेअरसाठी खूप मुली चूज करतात. या कुर्तींमध्ये तुम्हाला कधी कधी कुर्ती डिझाईनमध्ये आणि पॅन्ट प्लेन असं सुद्धा मिळतं आणि ते सुद्धा खूप छान कॉम्बिनेशन दिसतं. त्याचप्रमाणे याच्यामध्ये तुम्हाला पेन्सिल पॅन्ट असेल, सिगारेट पॅन्ट असेल आणि प्लाझो पॅन्ट असतील, असे पॅन्टचे सुद्धा पॅटर्न पाहायला मिळतात. या ज्या कॉटनच्या कुर्ती आहेत ना या 500पासून सुरू होतात आणि 1500पर्यंत आहे. तुम्ही तुमच्या बजेटनुसार हे सिलेक्ट करू शकता. याच्यामध्ये unique colour, unique pattern, unique design, unique print असे सुद्धा तुम्हाला आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या ऑफिस वेअरसाठी, डेली वेअरसाठी, कॉलेज गोईंग गर्ल असतील त्यांच्यासाठी हे खूप आणि खूप ट्रेंडिंग चाललेल्या कुर्त्या आहेत. इमेजेसमध्ये तुम्ही पाहू शकता. अशा कुर्ती तुम्ही नक्कीच सिलेक्ट करू शकता आणि तुम्ही अट्रॅक्टिव्ह, स्टायलिश आणि सोबर असा तुमचा लुक बनवू शकता. तर होप्सो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Thank you.